नमस्कार, मी ज्योतिष किचन रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण लहान मुले आवडीने खातील अशा दुधी भोपळ्याची पौष्टिक रेसिपी बघणार आहोत. अशा प्रकारे आपण दुधी भोपळ्याची पौष्टिक रेसिपी तयार करणार आहोत. आज आपण दुधी भोपळ्यापासून लहान मुलांसाठी चविष्ट असा नाश्ता बनवणार आहोत. आपण अर्धाच दुधी भोपळा घेतला आहे, त्याच्यात आपण साल काढून घेऊ. आपण याला बारीक किसून घेणार आहे. छान प्रकारे असं बारीक किसून घ्यायचं. दुधी भोपळा आपला बारीक किसून झाला आहे. बाउलमध्ये अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी बारीक रवा, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण जो भोपळा बारीक चिरला होता त्यामध्ये हे मिक्स करायचे. पाव चमचा हिंग, अर्धी वाटी दही. हे व्यवस्थित एकजीव करायचं आणि 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे. 10 मिनिटं झाकून ठेवला म्हणजे व्यवस्थित भिजून राहील ते. 10 मिनिटं झाली आहे. त्यामध्ये आपण काही भाज्या घालू. टोमॅटो, कोथिंबीर, कोबी आणि गाजर. पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. असं व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. मिश्रणामध्ये 2-3 चमचे पाणी घालून घेऊ. मिक्स करून घेऊ. फोडणीसाठी 2-3 चमचे तेल गरम करून घ्यायचे. त्यामध्ये जिरे, मोहरी, बारीक चिरलेली हिरवी मिरची मिश्रणावरती घालून मिक्स करून घ्यायचे. 1 चमचा खाण्याचा सोडा, त्यावरती 1 चमचा पाणी. व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचे आणि आपलं पीठ असं ह्या प्रकारे पाहिजे.
पॅनमध्ये 2-3 चमचे तेल टाकून गरम करून घ्यायचे. त्यावरती तीळ घालून घ्यायचे. त्यावरती मिश्रण घालून घ्यायचे आपल्याला आणि व्यवस्थित पसरून घ्यायचे. गॅस कमी करून 5 ते 7 मिनिटांसाठी खालची बाजू चांगली शिजून घ्यायची. 5 ते 7 मिनिटं झाली आहे. आता आपण झाकण काढून बघू. दुसरी बाजू पलटी करून घेऊ आपण. 5 ते 7 मिनिटं ती पण शिजून देऊ व्यवस्थित. अशा प्रकारे आपला दुधी भोपळ्यापासून छान नाश्ता तयार झाला आहे. आता आपण याला तुम्हाला पाहिजे त्या तुम्ही शेपमध्ये कट करून घेऊ शकता. आता आपण याला ट्रायंगल शेपमध्ये कट करू. अशा किती छान आपला ट्रायंगल शेपमध्ये तयार झाला आहे. आपण याला सॉस सोबत पण खाऊ शकतो. तुम्ही दह्यासोबत पण खाऊ शकता.